हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आज आपण पाहणार आहोत, मी आज दुसऱ्या ठिकाणी आलो केरळमध्ये फिरण्यासाठी. सकाळच्या पारी आता सकाळचे 7 वाजले आहेत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, छोटासाच व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. केरळमधील एक शेती, सुपारी शेती कशी असते ते धावण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तर व्हिडिओ छोटासाच संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ही बघा ही सुपारीची शेती अशी. तर ही बघा मित्रांनो, उंचच्या उंच गेलेले ते बघा सुपारी साईडला. या ठिकाणी बघा सुपाऱ्या पण आलेल्या आहेत त्या. तरी अशी सुपाऱ्या येते ते बघा मस्तपैकी. तर ही झाली मोठे सुपारीची झाडं. तर आता ही बघा या ठिकाणी शेती केलेली आहे. हे संपूर्ण वावर बघा सुपारीचंच आहे. हे बघा, तर कसे छोटे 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 असे सुपारी शेती आहे. कसं आहे बघा, एक 10 फुटाच्या अंतरावरती एक एक असं झाड लावलेलं आहे मस्तपैकी. छोटी मोठी लहान झाडं अशी तर वळीनं लावले ते. ह्या बाजून असं 10 फुटाचं अंतर आहे आणि असं एक फक्त 5 फुटाचं अंतर आहे. म्हणजे आडवं 10 फूट आणि उभं 5 5 5 फूट असं. तर असं 10 बाय 5चं गॅप ठेवून अशी सुपारीची झाडं लावलेली आहे ती. आणि बघा किती झाडं उंची झालेली आहेत. कशी झाडं आहेत बघा मस्तच. ही शेजारी बांधावर पहिली यांनी लावलेली उंचच्या उंच गेलेली ही मस्तपैकी सुपाऱ्या पण लागल्या त्या. तरी अशी सुपारी झाड असते ती नारळाच्या झाडागतच. तर हे बघा शेजारीच नारळाचं झाड आहे. तर हे नारळाचं झाड आणि सुपारी झाडामध्ये फरक काय दिसतोय बघा तुम्हाला. तर हे नारळाचं झाड, त्याची डाळं मोठं मोठं येतं. आणि हे बघा सुपारीची पानं अशी लहान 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 पानं असते ती. तर अशी मस्त सुपारीचे. आता हे छोटं सर्व प्रकारचे रोप आहे का, हे छोटं रोप त्यापेक्षा थोडं मोठं बघा रोप येते या ठिकाणी येतं मस्तपैकी. या ठिकाणी बघा जास्त रोप आहे. आता बघा ह्या बाजूला आपण बघितलं, ह्या बाजूला सर्व झाडं अशीच, इकडं पण सर्व झाडं सुपारीची, इकडे पण असे येते, इकडे पण असे येते बघा मस्तच. जिकडे बघा तिकडे पाणी गचमध्ये आहे या ठिकाणी, पाण्याची काही कमतरता नाही. हे बघा पावसाचं पाणी साठलं मस्तपैकी, याला पाणी पाजायची काही गरजच नाही. तर मस्त अशी बघा इकडे सुपारी शेती आहे. हे बघा छोटे छोटे झाडं.
हे असं बघा सर्वात सुंदर झाड कसं दिसतंय. ते छोटं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं झाड आहे. तर बुडक्यापासून बघा किती मस्त दिसतंय. तर असं सुपारीचं झाड आणि त्यापेक्षा सुंदर असं हे झाड दिसतंय बघा सुपारीचं. हे बघा कसं दिसतंय बघा सुपारीचं झाड मस्तपैकी. तर अशी ही सुपारीची शेती आहे बघा मस्तच. ही उंच गेलेली झाड आहे ती. तर ही अशी केरळमध्ये सुपारीची शेती केली जाते. साईडला पहिलीच त्यांच्या बघा बांधावरून पहिल्या मोठं मोठं सुपारी झाड आहे, पण मध्ये काही केलेलं नव्हतं. तर त्या संपूर्ण वावरामध्ये फक्त सुपारीची शेती केलेली आहे. काही झाडं बांधावरची झाडं आहे ती पहिली म्हणजे कडेला केली होती, अशी उंच गेले ते सुपारीची झाडं. आणि हे संपूर्ण आता आपण जे पाहिलं ते पूर्णपणे वावर भरलेलं आहे सुपारीच्या शेतीनं. तर हे जवळच जायफळाचं झाड पण आहे बघा. जायफळ उंची जात आणि गोले जातात. हे झाड आहे असं मोठंच्या मोठं उंच गेलेलं आहे बघा, उंचही गेलं आहे आणि पसरलेलं पण आहे. ह्या ठिकाणी बघा ह्या कोपऱ्यातच पाण्याची सोय आहे. इथं मोठं डबरं आहे असं. ह्या ह्याच्यात मोटर पण आहे. मोटरसाठी काय सोय केली गेली असते बघा. घरासारखं घर केलं असतं आणि त्यात मोटर असते, त्यामुळे मोटर भिजण्याचा काय तापच होत नाही. तर हे तळ आहे पाण्यासाठी, त्यातनंच पाणी बघा आता पावसामुळे मोकळंच निघालंय पाण्याचं ते सुपारी शेतीला. तर असं तिकडं आपण बघून आलो, तेच वावर इथंपर्यंत आलंय असं मस्तपैकी. तर अशी ही पाण्याची सोय आहे बघा. ही मोठी खोल आहे डबरं, त्या डबऱ्यातच असे मोटर सोडलेले आहे. आता खाली जात नाही. तर ओके मित्रांनो, कसं काय वाटला सुपारीच्या शेतीचा व्हिडिओ? तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे ज्यांना ज्यांना सुपारीची शेती माहिती नसेल कशी असते ते पाहायला मिळेल तुमच्यासोबतच. तर ही अशीच होती ती सुपारी शेती आपण दावल्याप्रमाणे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सायंकाळी 5 वाजता लाईव्हला. तर ओके, बाय, गुड डे.